येऊन तुमची उपस्थिती, आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी या दाखवून देते की भविष्य काळात संघर्षाच्या या संघर्षामध्ये तुम्ही ठामपणे पाठीशी त्या दरम्यान बंधून उपस्थित आहे. आता मगाशी मासाळ सरपंच साहेबांनी मनोगतात बोलताना सांगितलं, अरे 11 वर्षाच्या काळात नानांच्या बरोबर मांडीला ठिकाणी बघितले. 11 वर्ष तुम्ही म्हणेल ती पूर्व दिशा त्या दरम्यान होती. तुम्ही सांगायचं आणि भारत नानांना द्यायची परिस्थिती असताना 3-3.5 वर्षाचा प्रतिकूल परिस्थिती तुम्ही त्या ठिकाणी थांबू शकला नाही. तुम्ही त्या दरम्यान जर अडचणीचा काळ, मग त्या ह्याच परिवारातला इथला वडीलधारी तमाम सहकारी 1985 ते 2009 ज्यावेळी औदुंबर अण्णांच्या नंतर 25 वर्ष आपल्या परिवारात आमदार केले असताना देखील पडेल ती जबाबदारी अडचणीच्या काळात आपलं स्थान कधी या गाव पातळीच्या प्रमुखांनी, वडीलधाऱ्यांनी, इथल्या उपस्थितांनी कधी सोडलं नव्हतं. मग या 3.5 3.75 वर्षात ज्यांनी जागा सोडली त्यांना अडचण त्या ठिकाणी काय आली? आणि म्हणून तुम्ही सांगत असाल सरपंच साहेब, एकदा काय 10 वेळा त्या ठिकाणी जातो, पण अडचणीच्या काळात सोडणाऱ्यांना या वडीलधाऱ्यांनी सांगितल्याशिवाय कुणाला त्या ठिकाणी मी त्यांच्या दारात, कारण हे वडीलधारी मायबाप जनता आशीर्वाद देण्यासाठी तोपर्यंत पाठीमागे नाही. तुम्हाला ठणकावून सांगतो, आजपर्यंत भगीरथ भालकेचा पडता काळ पराभव तुम्ही त्या ठिकाणी बघितलाय, पण तुमच्या आशीर्वादानं उद्याचा गुलाल उधळण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची त्या ठिकाणी सहकार्याची काळाची गरज आहे. आणि या गुलाल उधळल्यानंतर, आशीर्वाद मिळाल्यानंतर तुमच्या परवानगीला जर गेलेली माणसं त्या ठिकाणी जर नाही आली तर भारत नानाचं नाव त्या ठिकाणी सांगणार नाही. अडचणीच्या काळात सोडून जाणाऱ्या माणसांना देखील कशा पद्धतीने त्या ठिकाणी काम करायचं हे तुम्ही त्या ठिकाणी ठरवायचं आहे. मी भगीरथ भालके एकटा त्या दरम्यान कधीच ठरवणार नाही. आणि म्हणून चांगल्या काळात स्थान देणाऱ्या माणसांच्या बरोबरच अडचणीच्या काळात देखील ज्या वडीलधाऱ्याने, पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून, छातीचा कोट करून अनेक संघर्षाला गाव पातळीला वाडी वाडीवर माझ्यासाठी संघर्ष केला, त्यांना कदाचित शेवटच्या श्वासापर्यंत विसरणार नाही. ही भूमिका बंधून त्या ठिकाणी ठणकावून या निमित्तानं सांगतो. आज सुधीर मेंबर असतील, अनेकांनी मनोगतात बोलताना सांगितलं, बंधूंनो लोकशाही पद्धतीत अनेकांना निवडणूक लढवण्याची त्या ठिकाणी परवानगी आहे. उमेदवारी मागा, निवडणूक लढवा, जरूर त्या ठिकाणी टीका टिप्पणी करा, आमच्यावरती करा, एकदा काय 10 वेळा त्या ठिकाणी उत्तर द्यायला आम्ही तयार आहे. पण काही लोकांना परिवारातलं म्हणून सांगायचं आणि दुसरीकडे जर चुकीचं तोंड सोडून काय त्या ठिकाणी हुरडे फुके जर त्या ठिकाणी गावोगाव जाऊन जर काय वेगळी भूमिका सांगत असतील आणि बोलत असतील, बरं बोलले काय, मी नानांचा डिजिटलवर फोटो टाकून नानांचं काम जिवंत ठेवलं हे सांगतोय, हा हुरडं खोक्या सांगतोय.
एकदा या 102 गावात आणि शहरात जाऊन बघ, भारत नानांचं काम मनात अंतर्मनात त्या ठिकाणी जिवंत आहे. अरे नानांचं तू जिवंत नाही, नानांचा फोटो टाकून तू आज या 4 वर्षात जिवंत राहिला. आणि नाना असताना त्या ठिकाणी जर नानांनी मदत केली नसती तर आज, म्हणून जो निवडणूक समोर डोळ्यासमोर ठेवून माझ्यावरती जरूर 10 वेळा बोला, पण माझ्या दैवतावर वडिलांच्यावर जर कोणी त्या ठिकाणी बोलायचा प्रयत्न केला तर निवडणूक गेली कुचक हात त्या ठिकाणी. आणि पडून जर कुणी वेगळ्या भूमिकेत बोलायला त्या ठिकाणी जर राहिला असेल तर त्याला जशा तसं उत्तर द्यायला हा भगीरथ भालके भारत नानाचा छावा त्या ठिकाणी रस्त्यावरती राहणार नाही. म्हणून संयमानं घेतोय, संयमानं लढू, लोकशाही पद्धतीनं लढू, पण चुकीच्या भूमिका घेऊन जर त्या ठिकाणी कोण जाणार असेल तर आज बंधूंनो कुणाच्या सांगण्यावरून कुणाच्या बोलण्यावरून त्या ठिकाणी ही माणसं फिरतायत हे देखील तपासा बघा, कुणाच्या पॅकेजवरती त्या ठिकाणी बोलतायत. एकीकडे तो पक्ष पार्टी हे नेते त्या ठिकाणी आजच का मुस्लिम समाजाबद्दलचा इतका पुळका प्रेम आला? याच नेत्यांनी मशिदीवरची भोंगे काढा म्हणून कोण आजपर्यंत राज्यभर बोललं? आणि मग आज जर माझ्या मुस्लिम समाज बांधवांना जर अजमेरमध्ये त्या ठिकाणी नेऊन घेऊन जाऊ शकतं तर माझ्या मुस्लिम समाज बांधवांना देखील हात जोडून विनंती करायची आहे की सौ चुहे खाके बिल्ली हजको आप निकली है, याचं काय त्या ठिकाणी करायचं हे तुम्ही येणाऱ्या काळात त्या ठिकाणी ठरवायचं आहे. म्हणून महाविकास आघाडीच्या मतात त्या ठिकाणी चुकीची भूमिका घ्यायची म्हणून काही माणसे येणाऱ्या काळात जाणून बुजून आपल्यावरती, अरे तुम्ही बोला बोल त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने निवडणूक लढवत आहे, मग बोलायला गुन्हा पाहिजे होतं. तुम्ही आमदार सध्या, कारण पॅकेजच आहे ना, तिथं कसं बोला तुम्ही बोलणार भगीरथ भालकेवरती, पण भगीरथ भालके जर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी काम करायची भगीरथ भालकेला संधी मिळाली असती आणि भगीरथ भालकेने त्या ठिकाणी जर काय करून नाही दाखवलं काय जरूर तुम्ही हाताला धरून खाली बसवायची देखील ताकद तुमच्या इथल्या वडीलधाऱ्यांच्या हातामध्ये आहे बंधूंनो. म्हणून चुकीची माणसं परिवाराचे नाव घेऊन माझ्या शहरातल्या देखील वडीलधाऱ्याला तमाम तरुण सहकाऱ्याला आवर्जून विनंती करायची आहे, फाटी मी वडली नाही, काल त्यांच्या बोलण्यानं त्यांच्या ह्यानं त्या ठिकाणी फाटी ओढली आहे. फाटी ओढली तर फाटी ओढून एकदा दाखवून देऊ काय असते येणाऱ्या काळात. आणि त्या म्हणून येणाऱ्या काळात बंधूंनो तुम्ही दिलेल्या आशीर्वादाला आज राज्याचा उपमुख्यमंत्री आणून त्या 24 गावच्या उपसा सिंचन योजना जो राज्य सरकारने 1 रुपया निधी न देता नाबार्डकडे आणून म्हणून जर दिशाभूल करून त्या योजनेच्या आठवड्याभरानं त्या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे म्हणून तुम्ही उद्घाटन करणार असाल, तुम्ही अनेक त्या ठिकाणी MIDCचं देखील गाजर जे आपल्याला दिलं बंधूनो, रामबाग ट्रस्टच्या 370 एकरातल्या फक्त 52 एकर त्या ठिकाणी जमीन अक्वायर करण्यासाठी तो आदेश आहे, जमीन फक्त अक्वायर. मात्र सध्याच्या आमदारांनी असा त्या ठिकाणी माहोल केला जणू काय 10-20 त्या ठिकाणी आणि उद्योग उभा राहिले, 10-20 पोरांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या आणि त्या दरम्यान हजारो तरुणांना त्या ठिकाणी काम मिळालं. ही चुकीची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त करणार असाल, चांगलं काम केलं, विरोधकांची दिशाभूल त्या ठिकाणी करणार असाल तर रस्त्यावरती उतरून त्या ठिकाणी जाब विचारल्याशिवाय आज त्या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून एकीकडे देवभूमी असणाऱ्या पंढरपूर आणि संतभूमी असणाऱ्या मंगळवेढ्याचा आज संतांचा विसर राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला आणि तिथल्या जर सहकार्यांना गुंतवणूक होत असेल तर संत चोखामेळा समाधीच्या ट्रस्टच्या हे पत्र आहे बंधूंनो, काल राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला संत चोखामेळाच्या समाधीचा निधी द्या आणि उद्घाटन करा म्हणून तिथले लोक त्या ठिकाणी मागणी करत होते, पण त्यांना संत चोखामेळांच्याकडे जाण्याचा वेळ राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी चंद्रचूड साहेब संत चोखामेळाचं उदाहरण देऊन सुप्रीम कोर्टामध्ये जर बोलत असतील तर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी लोकप्रतिनिधीला मंगळवेढ्यात फिरत असताना संतांची भूमी म्हणून मंगळवेढा एकीकडे सांगतात आणि दुसरीकडे संत चोखामेळाच्या स्मारकाला भेट देण्यासाठी उद्घाटनासाठी राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला लोकप्रतिनिधीला जर.